राजा बच्चा, मेरा सोना बच्चा गो. काय झालं? दुखत आहे का? दुखत आहे का? बरं चल ये. बरं, उठा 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 ग माझी राजा. कचऱ्यावालीची गाडी आली बाय, आली ना कचरा. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सगळे? माझा डुग्गू उठलेला आहे सकाळी सकाळी, छान मस्त. आणि थोडीशी किरकिरी चालू आहे, सकाळी सकाळची किरकिरी चालू आहे माझ्या डुग्गूची. नाही का, माझा डुग्गू खूप शांत आहे, खूप शांत आहे माझा डुग्गू. माझ्या डुग्गूला लागलं, इथे लागलं माझ्या डुग्गूला. कोणी पाडलं मग तुला? हां, हे बघा माझ्या डुग्गूला लागलं, हे बघा, हे बघा कसं सुजलं ना माझ्या डुग्गूचं हे कपाळ, असं लागलं ग माझ्या डुग्गूला. आम्ही काल इथे लग्न लग्नाला गेलो होतो, तर तिथे खूप खेळ, खूप मस्ती चालू होती डुग्गूची, खूप जास्त मस्ती चालू होती. तर ते <clears throat> हां, चुप राह, चुप, रडू नाही, रडू नाही, चुप राह, रडू नाही. नाश्ता वगैरे देतो मग माझ्या डुग्गूला मी. दादा आला का? थांबा, दादाला आवाज देतो मी. आता मुलांची मस्ती तर खूप चालू राहते, मुलं आणि त्यांच्याबरोबरचे मुलं राहिले तर अजून जास्त मस्ती चालू राहते त्यांची. तर काल ते तिथे खूप असं असं खेळण्यासाठी खेळण्यासाठी पण खूप होतं तिथे साहित्य मुलांसाठी, छोट्या मुलांसाठी. हां हां, चुप राहा ना मा, चुप राहा. ते कचरेवाला, ए आरू, ए आरू, कचरा टाकून ये बरं, कचरेवाला आला आहे ना थोडासा, टाकून ये जा लवकर. काल खूप एन्जॉय केला आम्ही तिथे. तिथला व्हिडिओ व्हिडिओ तर नाही काढू शकला, पण मी छो असे शॉर्ट व्हिडिओ काढले तिथले, तर तुम्ही बघू शकता, मी टाकलेले पण आहे आणि <coughs> काही काही टाकलेले आहे, काही टाकायचेच आहे अजून. तर रात्री काही खूप वेळ झाला, रात्रीला यायला खूप जास्त वेळ झाला आम्हाला, साडे अकरा बाराचा टाईम झाला. तर वर्धेच्या जवळपासच आहे इथे एक असं छोटंसं गाव येते, तिथे आहे लॉन, त्या लॉनमध्ये होता. तर काल आमच्या डुग्गूचं थोडासा छोटासा ॲक्सिडेंट झाला. I mean खेळता खेळता, मुलं खेळता खेळता जसं असं खूप जोरातच पडला तो, तर त्याला डोक्याला चांगलं जोरात लागलेलं आहे. असं नाही आहे की आईवडिलांचं लक्ष राहत नाही, आणि कसं कधी कधी लक्ष पण राहून इकडे तिकडे होऊन जाते माणसाचं थोडं पाच मिनटाचं किंवा दोन मिनटाचं समजा इकडे तिकडे <clears throat> लक्ष भटकलं की कसं मुलांकडे दुर्लक्ष झालं की लगेच घटना कशी राहते, कशी होईल काही सांगता नाही येत आणि ते काही सांगून तर येतच नाही. काय झालं? जेवण वगैरे झालं आमचं काल आणि जेवण वगैरे झाल्यावर आम्ही थोडं बसलो होतो तिथे, गोष्टी करत होतो. तर मुलं सगळे मुलं तिथे खेळत होते आणि असं वाटलं आता खेळत आहे सगळे आणि समोरच होते सगळे खेळत. तर आ हा घे, हा बघा कालपासून हे बघा इथे लागलं माझ्या डुग्गूला. असं दिसत नाही आहे परंतु असा चांगला डेंबूर आलेला आहे. रात्री खूप खूप जोरात त्याला असं लोखंडाचं ते खेळाचे खेळण्याचे नाही का ते असं घसरगुंडी वगैरे राहते, त्याला काय म्हणतात ते आरूला माहीत आहे, मला काही एवढं कळत नाही. तर <clears throat> त्याच्यावरून तो येताना तिकडनं खेळत नव्हता, तो येता येत येत होता धावत धावत, तर त्याच्यावर दणानकन पडला. तर त्याला इथे डोक्याला लागलं, चांगलं सुजन आली आहे इथे. हे बघा रात्री विक्स वगैरे लावलेली आहे मी. हे बघा आता त्याचा थोडासा त्रास होत आहे त्याला, आता त्याला घेऊन जाईन दवाखान्यात थोडंसं दाखवायला. जरा बच्चा है ना डुगू, मस्ती मस्ती करते, मस्ती मस्ती करते गो माझी राजकुमारी. हे राजकुमारी बरं बरं. आरू नेला का कचरा? आता मुलं तर खेळत राहतीनच, त्यांचं आता खेळणं तर आपण बंद नाही करू शकत. थोडेफार तर चोटे लागतच राहते, थोडंफार तर लागतच राहते मुलांना आणि ते लागण्याच्या चक्करमध्ये त्यांचं खेळणं तर आपण बंद नाहीच करू शकत. एवढंच आहे की आपण थोडं लक्ष देऊ शकतो. नाही असं नाही आहे की लक्ष नव्हतंच बा म्हणून, लक्ष होतंच बरं. एक असं एक सेकंदचं असं इकडे तिकडे झालं की थोडा तिकडून तो धावत आला आणि लगेच त्याला कसं पाय वगैरे अडकल्यासारखं झाला आणि रपकन त्या लोखंडाच्या याच्यावर डोक्याच्या याच्यावर पडला तो. शुकर करा भगवानचं की खूप जोरात नाही लागलं, थोडंसंच लागलेलं आहे. <clears throat> तरी पण थोड्या वेळासाठी असं खूप असं सगळे आम्ही सगळ्या मैत्रिणी होतो, सगळे मैत्रिणीचे हजबंड होते आणि सगळे आम्ही मैत्रिणी इतकं एकदम सायलेंटच झालो, इतकी हाशी मजा हे ते खूप चालू होती. तर एका दमानी असं असं छोटासाही जरी मुलांसाठी ॲक्सिडेंट झाला तर असं वाटते खूप एकदम सायलेंट होऊन गेलो आम्ही आणि बस जास्त वेळ काही तिथे थांबलो नाही. मग लगेच आम्ही घराला निघालो, घरी यायला.
यांनी डुग्गू ब्लेम करत आहे आरूला आणि आरू डुग्गू म्हणते काय झालं? हां, त्यांनी पाडलं. <laughs> डुग्गू आरूलाच ब्लेम करत आहे की त्यांनी मला पाडलं, पण त्यांनी नाही पाडलं त्याला. पण त्याला असं वाटते की मला आरून दादानी बघितलं नाही आणि मला म्हणजे व्यवस्थित पाहिलं नाही. मी म्हटलं होतं ना की आरू लक्ष ठेवशील डुग्गूकडे थोडं, आम्ही तिथे बसून होतो तर. तर त्याचं हेच म्हणणं आहे डुग्गूचं की मला आरूनीच पाडलं, आरूनीच पाडलं. सांग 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 सांग, कोणी पाडलं तुला? हां, कसं पडलं मग तू इथे? लागलं तुला डुग्गूला? इथे लागलं माझ्या डुग्गू ना, माझ्या सोन्या बच्चू ना गो, मोती शायनी आहे ग माझी बाबा. नाही तसं तर आरू खूप छान तऱ्हेने बघते, असं नाही आहे की अ क काय मग का कचरा फेकून आला का दादा तू? जा लवकर फेकून ये. आरू बघते वगैरे खूप छान, असं नाही आहे की नाही बघत म्हणून. आप कधी कधी तर आपणही इतके चांगल्या तऱ्हेने बघूनसुद्धा आपलं पण दुर्लक्ष होऊन जाते आणि छोटासा ॲक्सिडेंट होऊनच जाते, असं नाही आहे. पण देवाची कृपा राहते की खूप काही याच्यातून आपण वाचतो. खूप तेवढंच बरं वाटते की नाही बा असं काही खूप मोठं हे नाही झालं आहे, छोटंसं काहीतरी असं मुलांचं खेळण्यामध्ये तर राहतेच. पण इतकंच आहे का तोच वेळ एक असं होतं की खूप शांत झालो आम्ही आणि खूप एकदम सायलेंट होऊन बस चला म्हटलं आता खूप झालं, आता चला. तर सगळेजण म्हणाले की चला आता घरी. असं बेकार वाटते. मॅगी बनवून देऊ का तुला? रडू नाही. हां देतो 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 देतो. चल चला बाय गाईज, आम्ही पुन्हा भेटू नेक्स्ट. तोपर्यंत आता डुग्गू नाश्ता वगैरे करते छान आणि फ्रेश होते, मस्त ब्रश करते. असं रडकुंड रडकुंड नाही करायचं मेंढकं. चल चल चला बाय करून दे. बाय बाय, आमचा डुग्गूचा बाय. <laughs> चला तर गाईज बाय, पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.